आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
Mukesh यांच्या पुण्यतिथीनिमित्त सोलापुरातील सोरेगाव येथील ब्रिजधाम वृद्धाश्रमात ज्येष्ठ नागरिकांच्या मनोरंजनासाठी सोलापूरच्या सरगम स्टुडिओ ऑर्केस्ट्रा ग्रुपच्या वतीने आयोजित केलेली अविस्मरणीय गीतांची मैफिल रविवारी मोठ्या उत्साहात पार पडली. या मैफिलीमध्ये सोलापूरच्या नामवंत कलाकारांनी मुकेश यांच्या गाण्यांची सुरेख प्रस्तुती केली, ज्यामुळे उपस्थित ज्येष्ठ नागरिकांना आनंददायी क्षण अनुभवायला मिळाले.
गए वो दिन कहते थे तेरी राह में नजरों को हम बिछाएं. मेरा प्यार भी तू है ये बहार. चांदनी रातें, चांदनी रातें हमें सोने नहीं देती. मेरे महबूब मेरे, महबूब मेरे, तू है तो दुनिया कितनी हसीन.
मेरा दर खुला है, खुला ही रहेगा तुम्हारे लिए.
हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, चाहे तू माने चाहे ना माने, चाहे तू माने चाहे ना माने.
हम भी ज़माने से हैं तेरे दीवाने, हम भी ज़माने से हैं तेरे दीवाने, चाहे तू माने चाहे ना माने.
दम डिगा डिगा, मौसम भीगा भीगा, बिन पिए मैं तो गिरा, मैं तो गिरा, मैं तो गिरा. है अल्लाह सूरत आपकी सुभान अल्लाह.
बनाने वाले क्या तेरे मन में समाई, काहे को दुनिया बना.
क्या खूब लगती हो, बड़ी
धीरे धीरे बोल कोई सुनना ले, सुनना ले कोई सुनना ले, धीरे धीरे बोल कोई सुनना ले, सुनना ले कोई सुनना ले, सेज कलियां चुनना ले, चुनना ले कोई चुनना ले.
ना आप साथ तो मर जाते हम सभी के.
हसवणारे आपले दादा कोंडके आपल्या समोर, त्यांना ब्रिजधाम कसं वाटलं ते आपण पाहूया.
अरे मायला ह्याच्या, अहो मंडळी, तुम्ही कशाच्या मायला? मला सोलापूरमध्ये ब्रिजधाम हे अतिशय सुंदर वाटले. ज्या मायला इथलं वातावरण किती सुंदर आहे. अगं मावशे, अगं तुला माहित आहे का, ज्या मायला मला ब्रिजधाम मध्ये इथं मला बोलवले या पुन्हा या साहेबांनी. त्यांचं काम अतिशय सुंदर आहे. ज्या मायला सरांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
निळू फुले इथे आपले आपल्याला भेटीसाठी येत आहेत.
हब ह्याच्या मायला ह्याच्या. अरे दादा, तू मला सोडून आलास, वाड्यावर मला तू सोडून आलास. मी माझी बुलेट काढली आणि किक मारली आणि डायरेक्ट सोलापूर मध्ये आलो इथं ब्रिजधाम मध्ये. इथलं वातावरण मला खूप छान वाटलं अतिशय. इथं पंचवीस वर्षापासून इथे काम चालू आहे वृद्धांसाठी. या सरांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हब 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 हब. बाई, कार्यक्रम झाल्यावर सगळे वाड्यावर या.
अजित दादा इथे आलेले आहेत आणि त्यांची प्रतिक्रिया काय आपण पाहूया.
समाजकार्यामध्ये काम करत असताना, राजकारणामध्ये काम करत असताना मी अनेक कार्यक्रमामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे मी या ठिकाणी. आणि मला सोलापूरमध्ये सरगम ऑर्केस्ट्राने इथं मला बोलवलं ब्रिजधाममध्ये. अतिशय सुंदर प्रकारे इथं वृद्धांसाठी काम पंचवीस वर्षापासून चालू चालवत आहे सरांनी. अतिशय मला आनंद वाटला की प्रत्येक वृद्धांसाठी ते समाजकार्य करत आहे. सरांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
मग त्यानंतर ना शरदचंद्र पवार.
नमस्कार.
काल रात्री मला पोपळे सरांचं कॉल आला की शरदचंद्रजी, तुम्ही आमच्या सोलापूरमध्ये ब्रिजधामला भेट द्या. मी मी म्हटलं त्याला, मी एकटं येणार नाही, मी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदींना पण मी घेऊन येणार आहे. आम्ही दोघे इथं आलेलो आहोत आणि मोदी साहेबांनी मला चाय पाजवला आणि आम्ही गाडीत बसलो आणि इथं आलेलो आहे. अतिशय हा सुंदर आपलं काम आहे आणि आयुष्यान आयुष्य हा काम ब्रिजधाम चालावं ही सर्व आमच्या कलाकाराकडून शुभेच्छा आहे. धन्यवाद.
मग त्यानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी इथं आल्यावर त्यांची प्रतिक्रिया काय?
मित्रों और मेरे प्यारे भाई और बहनों, कल रात आठ बजे मुझे शरद चंद्र जी का कॉल आया और मुझे बोले, मोदी जी कल शाम चार से सात बजे तक सरगम आर्टिस्ट सरगम ऑर्केस्ट्रा के कार्यक्रम में आपको जाना पड़ेगा, हमें बुलाया है. मुझे बताइए भाई और बहनों, मैं आया कि नहीं आया? मैं आया कि नहीं आया?
धन्यवाद, धन्यवाद. Thank you, thank you, thank you.
की तकदीर तुम संवार दो, प्यासी है जिंदगी। बिताए नींद में हम सारी रात जागे, अल्लाह जाने क्या होगा आगे.
यहाँ पर हमको बहुत बड़ा मौका दिए, इसका मैं सभी आर्टिस्ट के, सरगम ग्रुप के सभी आर्टिस्ट की तरफ से मैं आपका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ और ये प्रॉमिस करता हूँ कि हाँ, आप जब भी एक आवाज़ देंगे हम आपके लिए सभी आर्टिस्ट आपकी खिदमत में हाजिर हो जाएंगे, ये मैं आपको प्रॉमिस करता हूँ. अगर हमारा कहीं शो बुकिंग है तो ही हम आपको बोलेंगे कि सर आज नहीं, नहीं तो अगर हम एनी टाइम आधी रात को आप आवाज़
जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ. Thank you, thank you, आपने हमको यहाँ पर मौका दिया. बहुत ही खूबसूरत
ऑडियंस, बहुत ही अच्छे लोग.